नवी मुंबईतील उरण येथील बावीस वर्षीय तरुणीची निर्घृण हत्या करण्यात आली होती. हत्या केल्यानंतर तिच्या मृतदेहाची विटंबना देखील करण्यात आली होती. यशश्रीच्या कुटुंबियांकडून तिच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा मिळावी अशी मागणी कुटुंबियांनी केली. आरोपींवर कडक कारवाई व्हावी जेणेकरून अशा घटना पुन्हा घडू नये. संशयित आरोपी अनेक वर्ष आपल्या मुलीला नाहक त्रास देत असल्याने तिच्या विरोधात दोन हजार एकोणवीसला पोलीस तक्रार देखील दाखल केली होती, असे यशश्रीच्या कुटुंबियांकडून सांगण्यात आले आहे.
मॅडम, अ, काय सांगाल, ही घटना जी घडलेली आहे, याबद्दल तुम्हाला काही आधी माहिती होती किंवा अ, काही तो मुलगा याआधी तिला काही त्रास देत होता?
त्रास द्यायचा मॅडम तो तिला. त्याच्यावर म्हणजे त्याला हे पण केलं, तिच्या वडिलांनी त्याला हे केलेलं, तर त्याला जे धमकवलेलं म्हणजे त्याला मारलेलं पण पोलिसांकडनं आम्ही नेलेलं, पण तरी तो म्हणजे तिला सतवायचाच. ती तिच्या पप्पांना सांगायची, तिच्या पप्पांनी पुन्हा त्याला सांगितलं की म्हणजे माझ्या मुलीची छेड काढू नको, म्हणजे तो नाही ऐकायचा. ती स्वतः म्हणजे अशी चांगली म्हणजे चांगली राहायची, ती शिक्षण करायची, कामाला जायची, पण हा तिला काय टॉर्चर करायचं ते माहिती नाही. ती सतत पप्पाला तिच्या सांगायची, पण ह्याने जे करायचं ते केलं. तिचे जसं तिला मारलंय ना तसं लवकरात लवकर पकडून त्याला फाशीवर तुम्ही ठेवा.
अ, सर, काय सांगाल, अ, यशस्वीबाबत जी घटना घडलेली आहे, अतिशय अ, दुःखद घटना आहे. अ, काल अ, मोर्चा देखील काढण्यात आला होता. नेमकी पोलीस प्रशासनाकडे काय मागणी आहे?
आरोपीवरती लवकरात लवकर आणि कठोर कारवाई करण्यात यावी एवढीच.
अ, एकंदरच दोन हजार एकोणीस मध्ये देखील अ, त्या आरोपीवरती गुन्हा दाखल करण्यात आला होता.
तो माझ्या मुलीला खूप त्रास द्यायचा म्हणून आम्ही त्याच्यावर पॉस्को गुन्हा दाखल केला.
अ, काय सांगशील दादा, अ, एक अ, बहीण तुझ्यापासून दुरावलेली आहे, नेमकी काय मागणी करशील या बहिणीचं?
यशस्वी माझ्या बहिणीसारखीच होती, म्हणजे बहीणच होती माझी. ती खूप चांगली पोरगी होती. तिच्यासोबत असं झालं हे आम्हाला खूप वाईट वाटतंय. ही अशी घटना परत महाराष्ट्रात भारतात होऊ नये आणि या नराधमाला लवकर लवकर अशी कडी सजा झाली पाहिजे, हीच आमची विनंती आहे. आणि आमच्या बहिणीला, माझ्या बहिणीला लवकरात लवकर न्याय भेटला पाहिजे, याच्यासाठी तुम्ही पण प्रयत्न करा आणि महाराष्ट्र सरकारला पण मी विनंती करतो की लवकर या मागणीचा छडा लावा.